ताई.
हा, झाले. हा हा राजे ताई, ही आघाडी करण्यामागचं नेमकं कारण काय?
ही आघाडी करण्यामागचं कारण मी जसं मगाशी म्हटलं की पुरोगामी विचाराची जी मंडळी आहे त्यांनी आता एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आणि विशेषतः चंदगड नगरपंचायतमध्ये, जिथं चंदगडमध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आम्हाला तिथं पाहिजे की जो नगराध्यक्ष होईल किंवा जी नगरपंचायत होईल ती सर्वांना समान न्याय देणारी, सर्व समावेशक असावी, सर्व समाजांना एक समजणारी असावी. या विचारातून आम्ही आज हा निर्णय, राजेश दादांनी असतील, मी असतील, आणि जर चांगल्या चर्चा घडल्या तर काँग्रेसही कदाचित आमच्यात सामील होईल. अशा या एक विचाराच्या लोकांनी एकत्र यावी यासाठी ही आघाडी केली.
राजेश दादा, या आघाडीमध्ये कोण कोण असणार?
या आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा अजितदादा पवार गट आहे. या आघाडीमध्ये राष्ट्रवादीच्या मंडळीनं सुद्धा आमच्यासोबत घेण्याचा आमचा मानस आहे. त्या तऱ्हेची चर्चा आमची त्यांच्यासोबत सुद्धा झालेली आहे. त्यांनी आपल्या वरिष्ठांशी चर्चा करून आम्हाला काय असेल ते आपल्यासोबत राहण्याचं त्यांनी आम्हाला कळवतं असं त्यांनी सांगितलेलं आहे.
ही आघाडी आत्ताच नेमकं करण्याचं कारण
जेव्हा निवडणुका लागतात त्याच वेळी आघाडीचा प्रश्न
संकट होतं त्याच वेळेला
म्हणजे निवडणुका लागल्यानंतर सोयीचं हे राजकारण झालंय असं लोकांमध्ये चर्चा आहे, त्याबद्दल तुमच्या दोघांचंही काय मत?
येतोय.
आम्ही जी आघाडी केलेली आहे ती लोकांच्या हितासाठी, सर्व समावेशक असं सर्व समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आपण ज्या तऱ्हेनं मागच्या निवडणुका झाल्या, व्यक्तिगत आपण लढलो पण त्याच्यातला फायदा दुसऱ्यांचा झाला, हे कुठंतरी टाळलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं चांगल्या विचाराची माणसं, चांगल्या विचाराचे नगरसेवक, का कार्यकर्तृत्वान लोकांना संधी देऊन तिथं चंदगडची नगरपंचायतीच्या माध्यमातून पुरोगामी विचाराचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक तिथं निवडून आणून त्या भागाचा विकास आणि त्या शहराचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही आघाडी केलेली आहे.
अ, ताई.
साहेब साहेब दोन गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही दोघंही आमने सामने होता, त्यामुळे कार्यकर्ते सुद्धा आमने सामने होते. तुम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय, कार्यकर्त्यांचा तुम्हाला कितपत प्रतिसाद मिळेल असं वाटतं?
सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शंभर टक्के सर्व कार्यकर्त्यांचा या आघाडीसाठी आणि या मनोमिलनासाठी हा पाठिंबा आहे हे मी निश्चितपणे सांगू शकतो.
ताई, ही आघाडी यशस्वी होण्यासाठी कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी काय आवाहन कराल?
कार्यकर्त्यांनी आता समजून घेणं आवश्यक आहे की आता जर आपण विखुरले गेलो तर नकळत आपण समोरच्याला ताकद द्यायला लागलो. जे जातीयवादावर ज्या निवडणुका लढवल्या जातात त्या शक्तीला कुठेतरी बळ द्यायला लागलं. हे जर थांबवायचं असेल, मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के राजेशदादांचे आणि माझे विचार जुळतात आहे, नक्कीच आमच्यात काही वैचारिक मतभेद असणार आहे, पण जेव्हा मूलभूत तत्व येतात, पुरोगामी विचार येतो, सगळा समाज एकत्र करण्याचा विचार येतो, त्याच्या बाबतीत आमचं एकमत आहे आणि त्याच मतावर आम्ही एकत्र आलोय. कार्यकर्त्यांनाही आम्ही सगळ्यांना आव्हान केलेलं आहे. आणि गडहिंग्लजमध्ये बघता हा प्रत्येक कार्यकर्ता हा कुपेकर साहेबांच्या बरोबर वाढलेला कार्यकर्ता आहे आणि चंदगडमध्ये पण जो कार्यकर्ता आमच्या बरोबर आहे तो आपल्या बरोबर राहिलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला शंभर टक्के खात्री आहे, जसं दादा म्हणाले की आम्ही सर्वजण एकत्र येण्याला कुठली अडचण येणार नाही.
ताई, चंदगडच्या विकासासाठी आपल्याकडून कोणते प्रयत्न करण्यात येतील?
आता चंदगडच्या विकासासाठी प्रयत्न करण्यासाठी म्हणून आम्ही आघाडी केली की चंदगड पंचायती जर जर आपला नगराध्यक्ष झाला तर चंदगडमध्ये अजूनही अनेक कामं अपुरी आहेत. जर आपण गल्लोगल्ली फिरलो, रस्त्याची कामं असतील, पिण्याचा प्रश्न आहे, सांडपाण्याचा प्रश्न आहे, तिथं आजही एक गडहिंग्लज शहराला जे रूप आलंय ते चंदगड शहराला अजून येऊ शकलेलं नाही आहे. हे सगळं करण्यासाठी आपल्या मताचा नगराध्यक्ष आणायचा आणि मुश्रीफ साहेबांचा आशीर्वाद आम्ही याच्यासाठीच घेतलेला आहे की जिल्ह्याचे मंत्री म्हणून जो निधी लागतोय तो आम्ही आज सत्तेत नाही आहोत, शरदचंद्र पवार गट सत्तेत नाही आहे, पण मुश्रीफ साहेब आज सत्तेत आहेत, त्या जिल्ह्याचे मंत्री आहेत, तर त्यांच्या माध्यमातून जितका जास्तीत जास्त निधी आम्हाला चंदगडमध्ये आणता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
धन्यवाद.
एकच मिनिट.